आहेत आणि नुकतीच आता उतरत आहेत हळूहळू आपल्या रंगमंचावरती शाळेच्या, आणि त्यांना झोपेची गरज आहे. आणि इथं
हमने कहा अध्यक्ष, हम अंग्रेजों के जमाने के जेलर हैं। आजकल के जेलरों की तरह नहीं जो कैदियों को सुधारने की फिक्र में लगे रहते हैं।
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत या एलियनसाठी. अंतराळातून आलेले हे सगळे एलियन आहेत. या सर्व आपल्या एलियनसाठी टाळ्या होऊन जाऊ देत, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? ये रेलवे की हड़ताल कब खत्म होगी?
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या जोरात. कलाकारांना साथ द्यायची आहे तरच उत्साहित आपण तेवढे डान्स परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करणार आहेत. तुमची जर साथ नसेल तर त्यांना सुद्धा.
हा डान्स झाल्यानंतर सर्वांना एलियनचे चेहरे बघायला मिळतील. जोपर्यंत टाळ्या वाजवणार नाही तोपर्यंत तुम्हाला एलियनचे चेहरे बघायला मिळणार नाही. त्यामुळे टाळ्या जोरदार वाजवायच्या आहेत. गाणं संपल्यानंतरच त्यांचं दर्शन होईल.
टाळ्या होते, टाळ्या होते, जोरदार टाळ्या होते. टाळ्या वाजवायला कंजूसपणा करू नका, जोरदार टाळ्या वाजवा पोरांसाठी.
ए, तुम क्या अपने आप को मुगल आजम हम लोग का अनारकली समझता है बे? कितना बता रहा है?
तालावर टाळ्या वाजवायच्या आहेत. गाण्याच्या तालावरती टाळ्या वाजवायच्या आहेत.
अबे हटा सावन की घटक, खा खुजा पत्ती खुजा के सो जा, झिंटक ले टिकटुक ले, बंटी में खड़ी लड़की बजा नहीं है बार बार घंटी, खुला हुआ के पक्षी को पलट ले, बहुत हो गया भूखे बचे छलावट क्या बाहर छोड़ गया.